तुमच्यावर अन्याय झाला आहे. तुम्ही सोमनाथ जे आहेत तो मयत झाले, त्यांना नगर परिषदच्या कर्मचारी होते, त्यांना इथं ठेवण्यात आलेले आहे. काय मागणी आहे सरकारकडे, तुमच्यावर काय अन्याय झाला,
ज्या सक्तीच्या रजेवर पाठवलं त्यावेळेसपासून ते सारखे अर्ज करत होते, कामावर घ्या, माझ्याकडून कोणती हलगर्जीपणा झाला, माझी चौकशी करा. ऑफिसने कोणती चौकशी केली नाही, जेवढे अर्ज केले त्याचा एक उत्तर पण नाही दिलं. आम्ही इतके लाचार झालो, घरातून शेतात एकटे ऐराणात गेलो राहायला, तरी पण मालकाने 3 वर्ष झाले सारख्या चक्रा मारतात, कामावर घ्या, कामावर घ्या, नाही तर पण माझं हे तरी करा, खाली तरी करा, माझं काहीतरी करा, कोणता तरी हे करा. पण कुणाच्या दबावाखाली अधिकाऱ्यांनी मग आमचं एक बी काम नाही केलं.
कोणाच्या दबावाखाली केलं असं तुम्हाला वाटतं?
त्या अधिकाऱ्यांना, शिवसाहेबाला नाही, त्या अधिकाऱ्याला, मग त्या अधिकाऱ्यांनाच माहित असेल. त्यांनी कोणताच एक माग मध्ये एक वेळेस बोर्ड लिहून घेतला की कामावर घेतला, 2-3 दिवसाच्या नंतर ऑर्डर हातात देणार होती, पण त्याने ती ऑर्डर नाही दिली. शेवट आमच्या परिस्थिती, मुलाचे शिक्षण बंद झाले, शिक्षण बंद होऊन आम्हाला फीस भरायला सुद्धा पैसे नाही. तुम्ही अजून ऑफिस शाळेमध्ये जाऊन चौकशी करा. मुलगा घरी बसला, 12च वर्ष असून ते घरी आहे. आम्ही भाजीपाला विकून 8 महिने झालं भाजीपाला विकून, तर घरचा खर्च झाकाना, मुलगी लग्नाला आली, सारखे वारंवार अर्ज केले, सातव्या वेतनचे आम्हाला पैसे आले, ते सुद्धा आमच्यापर्यंत 10,000 पर्यंत सुद्धा पोहोचून नाही दिले ऑफिसने.
किती तुमच्यावर अन्याय झाला? तो कर्जबाजारी झाला होता का आणि कर्जबाजारी झाल्यामुळे त्यांनी
3 वर्ष झाले पेमेंट 1 रुपया नाही, घरचं उत्पन्न कोणाचंच नव्हतं, मुलं शिक्षण करत होते, मी घरातच होते सर, घर खर्च
काय शासनाकडे मागणी करा?
आमचा काय दे, आमच्यावर अन्याय झाला आमच्या मालकावर, त्याचा काहीतरी निर्णय लावा. कोणाच्या दबावाखाली ते त्यांना विचारा अधिकाऱ्यांना, आणि कशामुळे आमचं काम नाही केलं, कोणतं उत्तर का नाही दिलं अधिकाऱ्यांनी, किती अर्ज केले आम्ही,
ठीक. तुझ्या वडिलाचा असे दुर्दैवी मृत्यू झालाय, प्रशासनाने तुझ्यावर अन्याय केलाय, तुला प्रशासनाकडे शासनाकडे काय मागणी करशील, काय सांगशील?
मी शिवसाहेबाकडे सर आतापर्यंत एक 7-8 वेळेस आलो. मला आतापर्यंत म्हणले ते माझ्यावर वरतून प्रेशर आहे. आता मी नाव नाही सांगू, मला माहित नाही कोणाचा प्रेशर आहे त्यांना, पण नुसतं मला ते 17 वेळेस ते सांगत होते, 8 दिवसांनी 15 दिवसांनी माझ्यावर वरतून प्रेशर आहे.
व्याजाला सुद्धा पैसे नाही राहिले.
मला ते कळत नाही कोणाचा प्रेशर होता त्यांना.
नेमकं कोणतं प्रेशर आहे आणि तुमच्या वडिलावर काय अन्याय झाला?
माझ्या वडिलांनी आतापर्यंत जवळपास त्यांना 17 वेळेस मध्यस्थी पण माणसं होते काही, म्हणले या 15 दिवसांनी या कोर्टात जाऊ आपण.
हां
म्हणलं कोर्टात जायच्या टायमाला आडून धरायचे, नको म्हणायचे.
हां, काय मागणी कराल शासनाकडे?
आम्ही काम करतो, कोणतंच
पप्पाचे जेवढं पेमेंट होतं पहिलं जे राहिलेलं आणि जे त्यांच्याकडून 500 रुपयाचा बॉन्ड लिहून घेतला, 1 वर्ष झाले माझ्याकडे बॉन्ड येतो आता.
हां हां,
पगार द्या, मागची पगार मागणार नाही असा बॉन्ड करून
पैसे मागणार नाही आणि तुमचं जॉईनिंग करून देतो, म्हणजे पैसे मागणार नाही.
मागची पगार मागणार नाही म्हणलं
जॉईनिंग लेटर आहे का तुमच्याकडे?
जॉईनिंग लेटर आहे ना.
हो आहे ना, सगळं पेपर आहेत ऑफिसकडे,
कधी जॉईनिंग लेटर कधी दिलं ज्या टायमाला जायच्या टायमाला, परवा दिवशी जॉईनिंग लेटर दिलं.
एक सुद्धा उत्तर दिलं नाही ऑफिसने आम्हाला.
लाईव्ह घेण्यापेक्षा व्हिडिओ घ्या ना, व्हिडिओ घ्या ना, तुम्हाला नंतर नाही, लाईव्ह तो व्हिडिओ कधी निघतो?
आम्ही वारंवार आले, आम्हाला मुख्यमंत्री किंवा कलेक्टरचे आदेश भेटल्याशिवाय आम्ही
डाउनलोड करता का? हा, फेसबुकला कंटिन्यू जातो.
काहीतरी आम्हाला लेखी पाहिजे,
सुद्धा
कारण आम्ही 2019 पासून आम्ही अर्ज करतो. हे बघा ना, समोरच आहे. हा.
आणि ते आम्हाला.